चालूच आहे. आणि जे दगड गोटा आपण म्हणजे सगळा जो नदीचा गोटा आणला होता तो आपण मातीत मिक्स करून आपला जो जोता आहे फाउंडेशन आहे त्याच्यामध्ये आपण सगळी भरणी करतोय. हे बघा, ह्यानी काय होतं, आपला जो आतला बेस आहे, आतला जो फाउंडेशनच्या आतमध्ये जी आपण माती वगैरे काय टाकतो ते न करता आपण माती मिक्स गोटा टाकलाय सगळा, जेणेकरून आपली जी मजबूती आहे ती अशी वाढून राहील. अशाकरिता आपण हे सगळं केलं. इकडे पण तुम्हाला दिसेल, त्या साईडला पण त्यांनी तसं केलं. आता ही माती का काढतोय, कारण की तो जो गोटा आहे त्या साईडला तुम्हाला दिसेल तो सगळा तो आणून जेसीबीच्या बकेटनी या या सगळ्यावर पसरणार आहे, ते मिक्स करून त्याच्यानंतर तो आतमध्ये टाकणार आहे. असं त्याचं चाललंय. हे बघा, अशा पद्धतीने इथे काम चालू आहे आपलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आता मी साईडवर आलो आहे इथे चिखलीमध्ये. तर इथलं जे जोत्याचं आपलं बांधकाम आहे ते संपूर्ण पूर्ण झालेलं आहे आणि आता वरती आपल्याला रिंग टाकायची आहे. तर त्यासाठी आधी आपण डब्बर वगैरे मागवून आतमध्ये जे खड्डे आहेत ते खड्डे भरणार आहोत. त्याच्यानंतर आपले भरावाचं काम चालू होणार आहे. तर आता मी इथे साईडवर आलेलो आहे आणि इथलं सगळं बांधकाम तुम्हाला दिसेल माझ्या मागे सगळं पूर्ण झालेलं आहे. आता मी खेडला निघालो, कारण की तिथे पण आपलं भरावाचं काम आज होणार आहे, कारण की तिथे पण जे सी बी आपण मागवलं आहे. तर त्यासाठी आधी मी साईडवर आलो इथे आणि सगळं इथे तुम्हाला दाखवतो आधी कसं काय बांधकाम झालं आहे. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो हे बघा आपलं जे बांधकाम आहे तर तीन दिवसात हे जोत्याचं बांधकाम आपलं संपूर्ण पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्हाला संपूर्ण दिसेल की पार्टेशन आपण कसे पाडले आहेत. हे रूमचे जे पार्टेशन आहेत ते सगळे व्यवस्थित पडलेले आहेत. हे बघा, बारा बाय बाराचे आपले दोन रूम आहेत, त्यांचे पार्टेशन तुम्हाला दिसेल. इथे टी जो पडला आहे या साय शेपमध्ये, तर तो हा रूमचा पार्टेशन आहे आणि त्या साईडला हॉल, किचन असे सगळे पार्टेशन पडले आणि बांधकाम आपलं पूर्ण झालेलं आहे. गॅलरीची जी एक स्टेप आहे ती आपण इथे दिलेली आहे, पण ती आपल्याला पूर्ण लावायची आहे. इथे एक स्टेप दिले, ते पण आपल्याला पूर्ण या बांधकामामध्येच ॲड करून घ्यायचं आहे. ते सगळं आपण ज्यावेळी आपण हे भरावाचं हे डब्बर वगैरे टाकणार आहोत त्यावेळी सगळं ते कंप्लीट करून नंतर आपलं रिंगचं काम चालू होणार आहे. आपण त्या रिंगा वगैरे काल बनवून घेतल्या रात्री, तर आता ते इथे साईडवर आणून नंतर आपल्याला बांधून ती रिंग लोड बेरिंग आपल्याला ओतायची आहे. तर असं सगळं मॅनेजमेंट झालेलं आहे आपली. हे बघा, तर आता मी आणि आकाश आम्ही दोघं खेडला निघालो आहे, कारण की तिकडे पण भरावचं काम आपलं दोन्ही जे कामं आहेत ते सेम लेवलला आलेले आहेत, त्याच्यामुळे दोन्ही साईडला समान लक्ष द्यावं लागणार आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, आपण निघालो आहे. हे बघा, तर आपल्याला दहाचं टायमिंग आपण दिलं होतं, आताच नऊ वाजलेत, नऊ ते सव्वा नऊ झालेत. बघूया किती वाजतात आपल्याला जायला. आता आपण चिपळूणला पोचलो आहे आणि इथे गॅस भरायला आलो आहे, म्हणजे सी एन जी भरायला, महानगर गॅस इथे. तर आता इथे सी एन जी भरल्याच्या नंतर आता आपण डायरेक्ट खेडला जाणार आहोत आणि तिथून काम आपलं झालं की आपण रिटर्न घरी येणार आहोत. तर आजचा हे सगळं तुम्हाला प्रवास मी दाखवणार आहे. माझ्यासोबत आकाश पण आहे. आकाश आमचा काय बोलत नाही सध्या, काय रे. तर तुम्हाला दाखवतो की कसं काय होतंय, कारण की आज तिथे भरावाचं आपलं काम आहे आणि भरावाच्यामुळे तिथं पुढचं काम आहे ते आपलं थांबलं आहे, कारण की रिंग ओतायला आपल्याला भरावं लागतो, कारण की आतून आपण जांबा दगड लावतो, त्याच्यानंतरच आपण रिंग वगैरे होतो बाहेरून प्लाय वगैरे मारून. तर आत्ता भराव करणार आहोत, ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, तर इथे गाडी सी एन जी भरायला इथे आपण लावले आणि इथूनच आपल्याला डायरेक्ट खेड गाठायचे, म्हणजे इथून आहे परशुराम घाट वगैरे तुम्हाला इथून सगळं हाच रोड लागतो डायरेक्ट. तर इथे आधी आपण मुंबईला जाताना पण इथे सी एन जी वगैरे भरतो आणि त्याच्यानंतरच आपण पुढचा प्रवास चालू करतो. हा बरं पडतं कारण की हे हायवेलाच आहे, मुंबई गोवा जो हायवे आहे त्या हायवेलाच टच हा सी एन जी पंप आहे. त्याच्यामुळे इथे सी एन जी भरल्यावर आपल्याला डायरेक्ट बरं पडतं जायला पुढे. तर हे सी एन जी भरूया आणि इथून आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो आता आपण भोस्ते घाटाजवळ आलो आहे आणि आता तुम्हाला दिसेल की आता गाडी आपली उताराला आहे आणि इथे आता स्पीड ब्रेकर वगैरे लागतील आपल्याला पुढे जाऊन. हे बघा इथे स्पीड ब्रेकर आपल्याला लागले.
बी एम डब्ल्यू गेली.
आता
हम्म.
ती स्कॉर्पिओ एन मगाचपासून आपल्याला मागे काढायला बघते तेव्हा आता जायला तो इथनं उड्या घालत तो <laughs> कायच नाही रे फरक पडत अजिबात नाही. तो सस्पेन्शन बा
टायर मोठे आहेत.
खतरनाक. तो कुठून इथनं परशुराम घाटापासून आपल्या मागे लागला होता, आता गेला पुढं. सेम कलर आहे ना.
हम्म.
तर मित्रांनो हा ॲक्सिडेंट पॉईंट आहे आणि या साईडला जे लोडच्या गाड्या असतात त्या सगळ्या इकडे बंद पडतात वरती चढताना. काय होतं काय माहीत नाही, एवढं पण चढ मोठा नाही तरी पण त्या बंद पडतातच त्या टनातच. आणि या साईडला जो दिवाल दिसतोय तुम्हाला, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो की ते हे दिवाल फोडून पण काय टँकर आहेत, ट्रक आहेत ते बाहेर गेलेले आहेत. आता हा दिवाल परत घातलेला आहे. ते ॲम्ब्युलन्स आहे त्याच्या समोरच बरोबर गाडी घासली आहे परत एक कुठची तरी. हे बघा इथं जर गाडी चालवत असाल तर जास्त वेळ थांबू नका, कारण की पटापट इथनं निघायचं प्रयत्न करा. मागून मोठमोठ्या गाड्या येत असतात आणि त्यांचे ब्रेक फेल झाले की काय सांगता येत नाही. हे बघा ह्या मोठ्या मोठ्या लोडच्या गाड्या आहेत ना, अशा येत असतात इकडून. टायर पण लावले तिथे इम्पॅक्ट कमी व्हायला. तर आपण इथून बाहेर पडलो आता.
तर आता साईडवर जाऊन भेटूया. तर आता साईडवर आता इथे आपण पोचलो आहे आणि या साईडला आपण तो गोटा वगैरे मागवला होता, म्हणजे जोत्यामध्ये खा टाकायला वरती माती टाकून झाल्याच्यानंतर रिंगची जी लेवल आहे सहा इंचाची त्याच्यावरती आपण हे टाकणार आहोत, जेणेकरून जो आपला भरावा आहे तो मजबूत झाला पाहिजे बेस त्याच्यामुळे. आणि अर्धा बराच तिथे पण आहे, मागच्या वेळी आपण मागवलेला तो. आणि या साईडला आता थोडा जरा जाडा मागवला आहे, दिसेल तुम्हाला हे बघा. हे सगळं आपण भरावामध्ये टाकणार आहोत आणि हे जे काही डब्बर वगैरे आहेत ते पण कॉर्नरला टाकायचे आहेत. तर असं काय आपलं हे बांधकाम इथे झालेलं आहे जोत्याचं. दोन्ही जे आपले साईड चालू आहेत ते सेम लेवलला आता आलेले आहेत. आता फक्त रिंग टाकून त्याच्यावरचं जे बांधकाम आहे ते आपल्याला चालू करायचं आहे. हे बघा दिसेल तुम्हाला सगळं व्यवस्थित की कसं आपलं हे बांधकाम झालेलं आहे. आकाश तिथे उभा आहे. तर आपण जे सी बीची वाट बघतोय, कारण की आपल्याला भरावासाठी जे सी बी लागणार आहे. हे बघा, हे मोठे दगड वगैरे आहेत गोटे, ते सगळे आपल्याला ह्याच्यात टाकायचे. इकडे पड पडलेला जो तुटका भराव वगैरे आहे म्हणजे डबर वगैरे ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे, कारण की हाईट खूप उठले त्याच्यामुळे भराव पण आपल्याला जास्त लागणार आहे. त्या साईडला वरती जो मातीचा हे आहे तो पण आपण कट मारून ह्याच्यामध्ये सगळं टाकणार आहोत. हे बघा, त्यांनी ती गाडी डबरची तिथे उगाच टाकली, तो गोटा आहे तो, कारण की आता तो आपल्याला सरकावा लागणार नाही तर टाके तरी उचलायला लागतील, कारण की सगळी जी माती आहे ती आपल्याला इथे आतमध्ये आणून टाकायची याची. त्यामुळे बांधकाम कडक झालं मित्रांनो, पाणी पण त्याला व्यवस्थित भेटलं. या साईडला दिसेल, जरा थांबावं लागतं जोता वगैरे झाल्याच्यानंतर. त्यानंतर वरती रिंगचा वगैरे काम असताना ठोकाठोक होते सगळे. बांधकाम आपलं हल्लं हलतं हलता कामा नाही, त्याच्यामुळे आपण हे काम स्टॉप ठेवलं होतं आणि आता आपण चालू करणार आहोत. भराव झाल्याच्यानंतर रिंगचं काम चालू झालं की रिंग सुकली की आपलं वरचं बांधकाम करायला आपण मोकळे झालो, असं आपलं प्लॅनिंग आहे. म्हणजे दोन्ही कामं सेम लेवललाच आहेत, पण ह्याला आपल्याला पटापट उचलायचे, कारण की हे लांबचं काम आहे आपलं आणि ते आहे ते जवळचं काम आहे त्याच्यामुळे. तर मित्रांनो सकाळी आम्ही दहा वाजता आलो आहे आणि अजून काही जे सी बीचा पत्ता नाही. म्हणजे पहिला जो एक वाजेपर्यंत येणार होता, बारा एक वाजेपर्यंत, ते कॅन्सल झालं. आता आपण दुसरा जे सी बी बघितला आहे, पण आता तो बोलतो आहे पाच ते दहा मिनटापर्यंत मी येतो, म्हणजे जवळच आलो आहे. पण आजचा पुरा दिवस गेला आपला इथे. आता बघूया कसं काय होते. तो जे सी बी आल्याच्या नंतरच आपल्याला समजेल की इथे किती वेळ लागतो आहे आपल्याला. तर तो आल्यावर तुम्हाला मी सगळं दाखवतो. तर आत्ता जस्ट जे सी बी आलेला आहे आणि बरीच वाट बघावी लागली आपल्याला. तर हे बघा, आधी सगळं ते काय आपलं जे डबर आहे म्हणजे जे भिड्याचे जे दगड आहेत चिरा तुटलेला ते तो साईडला करून घेतोय. त्याच्यानंतर हे जे मोठे मोठे दगड आहेत ते तो आतमध्ये टाकणार आहे सगळे, हे तुम्हाला या साईडला दिसतील हे. तर जे चिरा आहे ते बाहेर काढून घेतोय, म्हणजे आपलं जी माती वगैरे हे मोठे गोटे वगैरे हे बघा या कॉर्नरला इकडे इकडे असे सगळे टाकले आहेत, ते सगळे तो टाकून घेईल मग.
हे बघा इथे तुम्हाला मध्ये मध्ये पण दिसतील, ते बघा तिथं दिसतील, इकडं दिसतील. तर हे सगळे असे आपल्याला हे करून घ्यायचे. आणि हा गोटा तर आपण मागच्या वेळी टाकला होता एक, आता हा अर्धा ब्रासभर आहे, इथे तुम्हाला दिसेल. आपण आपल्याला टाकून घ्यायचा आहे, त्या साईडला पण आपण एक गाडी टाकून घेतले. तर असं सगळं हे चालू आहे इथे. आता सगळं भरून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला एका क्लिपमध्ये दाखवीन की सगळं किती कसं काय लेवल केलं नाही. हे मोठे मोठे दगड बघा, ते आपण सगळे कॉर्नरलाच टाकणार आहोत, त्याला सगळे टाकायला सांगणार आहे मी. तो पण जो सगळा चुरा आहे तो एक साईडला ओढून त्याला एकदा बकेटमध्ये भरून तिथे टाकायला सांगणार. आता तो त्या साईडला कसं जातोय ते बघायचं आपल्याला, कारण की तिथे आपण मध्येच चिऱ्याची गाडी टाकलेली आहे, असं झालंय. चालूच आहे. आणि जे दगड गोटा आपण म्हणजे सगळा जो नदीचा गोटा आणला होता तो आपण मातीत मिक्स करून आपला जो जोता आहे फाउंडेशन आहे त्याच्यामध्ये आपण सगळी भरणी करतोय. हे बघा, ह्यानी काय होतं, आपला जो आतला बेस आहे, आतला जो फाउंडेशनच्या आतमध्ये जी आपण माती वगैरे काय टाकतो ते न करता आपण माती मिक्स गोटा टाकलाय सगळा, जेणेकरून आपली जी मजबूती आहे ती अशी वाढून राहील. अशाकरिता आपण हे सगळं केलं. इकडे पण तुम्हाला दिसेल, त्या साईडला पण त्यांनी तसं केलं. आता ही माती का काढतोय, कारण की तो जो गोटा आहे त्या साईडला तुम्हाला दिसेल तो सगळा तो आणून जेसीबीच्या बकेटनी या या सगळ्यावर पसरणार आहे, ते मिक्स करून त्याच्यानंतर तो आतमध्ये टाकणार आहे. असं त्याचं चाललंय. हे बघा अशा पद्धतीने इथे काम चालू आहे आपलं. आकाश इथे गेलाय जेसीबीवाल्याजवळ, बसलाय त्याच्या साईडला. हे चिरे वगैरे होते त्याला जरा काढावे लागले इकडून. हे बघा वरतून असे ढकलून ह्या साईडला काढावे लागले. दिवस असा आपला गेलेला आहे आणि जे सी बीमुळे आपली थोडी गडबड झाली, कारण की सकाळी जे सी बी दहा वाजेपर्यंत येणार होता, तर तो बारा वाजेचा टायमिंग दिला आणि त्याच्यानंतर एक वाजता वाजता येणार होता. आता तो आला चार वाजेपर्यंत आला तो तिथे, त्याच्यामुळे आपल्याला उशीर झाला, नाही तर आपण दुपारपर्यंतच इकडे घरी आलो असतो. तर असं काय झालं, कारण की आज खूप कंटाळा आला, त्याची वाट बघून बघून तो शेवटी चार वाजे चार वाजेपर्यंत आला तो तिथे. त्याच्यानंतर आपलं जे भराव आहे त्या त्याचं काम पुढे चालू झालं. आणि काय झालं, भराव थोडा आपल्याला कमी पडला आणि ते भराव आपल्याला मागवावा लागणार आहे. त्याच्यानंतरच पुढे आपलं काम चालू होईल, कारण की बांधकाम केल्याच्यानंतर आतमध्ये भराव टाकायला खूप प्रॉब्लेम होतात. वरच्यावर डायरेक्ट जेव्हा रिंग टाकल्याच्यानंतर साईनचं जेव्हा उठतं वरती रिंगची हाईट, तेव्हाच आपल्याला भराव टाकून अर्थ असतो, कारण की नंतर आतमध्ये तुम्ही टाकायला गेलं तर माणसं वगैरे असं बरंच काय काय असतं. आत्ता जर वरच्यावर टाकलं तर जे सी बीने सगळं काम होऊन जातं. तर आता मी बघणार आहे, आधी रिंग टाकणार आहे, त्याच्यानंतर एक ते दोन डंपर मला शक्यतो माती मागवावी लागणार आहे बाहेरून. तर बघूया कसं काय होतं. आणि आत्ताच मी इथे शृंगारतळीमध्ये आलो आहे, आकाश कुठेतरी गेला काहीतरी आणायला. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा, आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.